नमस्कार श्री स्वामी समर्थ कर्म कसं फिरत एक भिकारी होता तो दारोदारी जाऊन भीक मागायचा कुणी काही दिलं तर तो घ्यायचा अन्यथा फक्त आशीर्वाद देऊन निघून जायचा एका सावकाराच्या दारात जाऊन रोज भिकारी भिक्षा मागायचा पण सावकार मात्र बाहेर आल्यावरती शिवीगाळ करायचा सावकार भिकाऱ्याला म्हणायचा जा मर तू काम का करीत नाहीस आयुष्यभर फक्त भीक मागत राहा कधी कधी तो रागाच्या भरा त्याला ढकलूनही द्यायचा पण भिकारी फक्त म्हणायचा देव तुमच्या पापांना क्षमा करो एके दिवशी मात्र सावकारा त्या सावकाराला खूप राग आला बहुधा धंद्यात तोटा झाला असावा तो भिकारी त्याचवेळी भीक मागायला आला सावकाराने रागाच्या भरात थेट त्याच्यावर दगड मारला भिकाऱ्याच्या डोक्यातून रक्त वाहू लागले आणि तरीही तो देव तुझी पापे क्षमा करो असे म्हणत तिथून निघून गेला सावकार आगातून थोडासा शांत झाला आणि मग विचार करू लागला की मी त्याला दगड मारला पण त्याने तरीही माझ्यासाठी प्रार्थना केली यामागचं रहस्य हो काय असू शकेल आणि हे आपल्याला कळायलाच हवं आणि तो त्या भिकाऱ्याच्या मागे लागला भिकारी कोठेही गेला तरी सावकार त्याच्या मागे जायचा त्या भिकाऱ्याला कोणी भिक्षा दिली तर कोणीतरी त्याला मारले अपमानित केले शिवीगाळ केली पण भिकारी एवढेच म्हणायचा देव तुमची पापे क्षमा करू आता अंधार पडू लागला होता तो भिकारी परत स्वतःच्या घरी जायला निघाला सावकार सुद्धा त्याच्या मागे होता तो भिकारी आपल्या घरी परतला एका तुटलेल्या खाटेवर एक, खाटे एक म्हातारी झोपली होती जी त्या भिकारीची बायको होती तिच्या नवऱ्याला पाहताच ती उठली आणि पाहू लागली भिकेच्या भांड्यात फक्त अर्धी शिळी भाकरी होती ती पाहताच मतारी म्हणाली एवढंच आज मिळाले का आणि तुमचे डोके कसे फुटले तेव्हा भिकारी म्हणाला हो एवढंच कुणी काही दिलं नाही सगळ्यांनी शिव्या दिल्या एकाने दगडफेक केली त्यामुळे माझं डोकं फुटलं तो भिकारी पुन्हा म्हणाला हे सगळं माझंच पापाचं फळ आहे आठवत नाही का आपण किती श्रीमंत होतो काही वर्षापूर्वी आपल्याकडे काय नव्हतं आपल्याकडे सर्व होतं पण आपण कधीच दान केलं नाही तो आंधळा भिकारी आठवला का बाईच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती म्हणाली हो आपण त्या आंधळ्या भिकाऱ्याची कशी चेष्टा करायचो भाकरीच्या जागी कोरे कागद कसे टाकायचो त्याचा अपमान कसा करायचो त्याला मारायचो आणि कधी ढकलायचो म्हणाली तेव्हा म्हातारा म्हणाला हो मला आठवते सगळं सगळं किती छान होतं आपलं त्या आंधळ्या म्हात्याने जेव्हा रस्ता दाखवायला सांगितला तेव्हा कधीच मी त्याला रस्ता दाखवला नाही आणि जेव्हा कधी तो भाकर मागायचा तेव्हा फक्त त्याला शिव्या दिल्या एकदा त्याला वाटी फेकून मारली तेव्हा तो आंधळा भिकारी नेहमी म्हणायचा देव तुझ्या पापाचा हिशोब घेईल मी नाही आज त्या भिकाऱ्याचा शाप आपण भोगत आहोत आज त्याच्या शापामुळेच आपली ही अवस्था आहे आणि म्हणूनच मी कुणाला शाप देत नाही आपल्या या परिस्थितीसाठी आपण जबाबदार आहोत माझ्यावर कोणताही त्रास झाला तरी माझ्या ओठावर नेहमी आशीर्वाद असतो कारण असे दिवस मला दुसऱ्या कोणाला द्यायचे नाहीत आणि म्हणून मी माझ्यावर अन्याय करण्यासाठी देखील देवाकडे चांगलीच प्रार्थना करतो कारण त्यांना माहीत नाही की ते कोणते पाप करत आहेत आपण भोगले तसे दुःख दुसऱ्यालाही भोगावे लागू नये आणि म्हणूनच माझी अवस्था पाहून माझ्या मनातून फक्त आशीर्वाद निघतात सावकार चुपचापणे सर्व ऐकत होता आता त्याला सर्व काही समजले होते म्हातारीबाई आणि म्हाताऱ्याने ती अर्धी भाकरी एकत्र एक खाल्ले आणि परमेश्वराचा महिमा म्हणत झोपी गेली दुसऱ्या दिवशी तो भिकारी पुन्हा सावकाराच्या घरी भीक मागायला गेला सावकाराने दोन भाकरी आणि भाजी अगोदरच काढून ठेवलेली होती त्याने ती भाजी भाकरी भिकाऱ्याला दिली आणि हसतमुख आवाजात म्हणाला माफ करा बाबा चूक झाली आजपासून तुम्ही रोज माझ्याकडे येऊन दोन भाकरी आणि भाजी घेऊन जाचा तुम्हाला आणखी काही गरज पडली तर तुम्ही मला नक्की सांगा उपाशी मात्र कधीच झोपू नका तेव्हा भिकारी म्हणाला देव तुमचे भलो करो आणि निघून गेला माणसं फक्त आशीर्वाद देतात आणि शाप देतात पण देव हे सगळं माणसाच्या कर्मानुसार करतो आणि म्हणूनच फक्त चांगले कर्म करा कारण कर्माचा आयुष्य भाग कधीच कुणाला चुकत नाही तो नेहमी तुमचा पाठलाग करत असतो तो तुमचा हिशोब घेतल्याशिवाय कधीच तुम्हाला रीत करत नाही कुणालाही कमी लेखू कुना नका कुणाची टर उडवू नका कुणाची टिंगल करू नका कुणाच्या गरिबीवरती हसू नका कुणाला टोचून बोलू नका कधी कुणाचा पानउतारा करू नका कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे कुणालाही सांगता येत नाही तर मैत्रिणींनो तुम्हाला ही कथा कशी वाटली आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका व व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून मी तुमचे खूप खूप आभारी आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ रामकृष्ण हरी